मनोरमा खेडकर संदर्भात पुढची बातमी. मनोरमा खेडकरचा शस्त्र परवाना रद्द करण्यात आलेला आहे. शेतकऱ्याला धमकावणं महागात पडलंय. मनोरमा खेडकर हिने वर्षभरापूर्वी एका शेतकऱ्याला धमकावलं होतं आणि त्याविरोधात तिच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. तर आता मनोरमा खेडकरचा शस्त्र परवाना रद्द करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, मनोरमा खेडकरचा शस्त्र परवाना आता रद्द केला असल्याचं समजतंय, अधिकची माहिती.
हो, वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकरची जी आई आहे मनोरमा खेडकर, तिने शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत धमकवल्याप्रकरणी तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता.
जी
परंतु या गुन्ह्यात जिने जी तिने जी बंदूक वापरली होती त्याचा परवाना जो आहे तो Pune पोलिसांकडून तिने मिळवला होता. हे सगळं प्रकरण झाल्यानंतर तिच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर Pune पोलिसांकडून मनोरमा खेडकरला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती की तुम्हाला स्वरक्षणार्थ जो परवाना दिलेला आहे शस्त्र वापरण्यास ते तुम्ही चुकीच्या पद्धतीने वापरलं, त्याबाबत कारणे दाखवा नोटीस बजावली होती.
जी
परंतु कारणे दाखवा नोटीस बजावून तिचा दहा दिवसाच्या आत लेखी उत्तर मागितलं होतं, परंतु दहा दिवस होऊन देखील मनोरमा खेडकर यांच्याकडून कोणतंही उत्तर न दिलं गेल्यामुळे आता Pune पोलिसांनी जे आहे ते मनोरमा खेडकरचा शस्त्र परवाना रद्द केल्याची माहिती समोर येते.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.